नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत अशी डाळिंब्यांची उसळ करणार आहोत. याआधी मी डाळिंब्यांची कांदा लसूण न वापरता उसळ दाखवली होती. यावेळेला वेगळ्या प्रकारची डाळिंब्यांची उसळ आपण करतोय. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे एक मोठी वाटी भरून आपण कडवे वाल घेतलेले आहेत. हे लाल रंगाचे असतात, हे तुम्हाला पुढे दिसत आहेत बघा. आणि हे आपण पांढरे रंगाचे असतात तर ते न घेता लाल रंगाचेच घ्यायचे, ह्याला चव चांगली असते. इथे आता आपण एक कढई घेतली आणि त्याच्यामध्ये आपण तेल तापत टाकलेले, साधारण 3 ते 4 टेबलस्पून तेल घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपण तेल तापून झालेलं तयार आहे. त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे, पाठोपाठ हिंग घातला आहे, आणखीन त्याच्यानंतर आपण घालतोय लाल मिरच्यांचे तुकडे. ते चांगले खमंग झाले की त्याच्यामध्ये आपण घालतोय लसूण, थोडीशी कुटलेली लसूण, त्याच्यावर थोडं आलं तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. कढीपत्ता पण आपण घालतोय त्याच्यामध्ये, कढीपत्त्याचा फ्लेवर पण छान येतो. याच्यामध्ये आपण कांदा घालतोय बारीक चिरलेला, आणि तो जरा थोडासा हे झाला तापला की नंतर आपण टोमॅटो घालणार आहोत त्याच्यामध्ये, आणि दोन्ही आपण एकदम परतून घेणार आहोत. आता हे डाळिंब्यांची जी प्रोसेस आहे ती मी तुम्हाला एकीकडे सांगते, हे करता करता म्हणजे त्याच्यात व्हिडिओ लांब व्हायला नको म्हणून. कोथिंबीर पण आपण एकीकडे टाकलेली आहे. कोथिंबीरीचा वास फोडणीमध्ये खूप छान येतो, फ्लेवर त्याचा, म्हणून आपण ती आधी घातली आणि नंतरही आपण घालणार आहोत. तर हे एकीकडे आपण छान परतून घेऊयात. कढई मोठी असल्यामुळे आपल्याला परतायला वेळ लागणार नाही जास्ती, पटकन होईल परतून. कांदा लसूण परतता परतता एकीकडे आपण हळद घालतोय, कारण हळद आधी घातली नाही कारण रंग थोडा मग कमी येतो किंवा काळसर होतो म्हणून. तर हळद घालून आपण छान ते थोडंसं परत परततोय. आता आपला कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेले आहे, खमंग परतून झाले आहे. आता आपण त्याच्यामध्ये सोललेल्या डाळिंब्या घालतोय. या बघा आता डाळिंब्या किती सुंदर त्याला मोड आलेले आहेत ते. तर आता ह्याची मी प्रोसेस सांगते तुम्हाला. सकाळी मी त्या वाल भिजत घातले आणि दिवसभर भिजल्यानंतर रात्री चाळणीवर ओतले आणि पाणी निथळल्यावर मोड आणण्यासाठी मऊ फडक्यामध्ये बांधून ठेवले ते. सकाळी दुसऱ्या दिवशी थोडे मोड आले होते, त्यामुळे पण काही तास तसेच मी ठेवले आणि दुपारी कोमट पाण्यामध्ये घालून ठेवले, पटकन साल निघावी म्हणून. आणि आता अशा पांढऱ्या शुभ्र छान सोललेल्या डाळिंब्या मी आता फोडणीत घालून छान परतते त्या.
थोडंसं परतून झाल्यानंतर डाळिंब्या त्या याच्यावर मी आता झाकण ठेवते आणि त्याला चांगल्या वाफा आणते 2-3, म्हणजे मग त्या चांगल्या शिजतील. झाकण ठेवल्यानंतर आपण मध्ये मध्ये उघडून मी बघत होते आणि 2-3 वाफा आपण काढलेल्या आहेत. आत्ताच आम्ही झाकण उघडून आता आपण चेक करूयात झाल्यात की नाही त्या. तर ते आता 3 वाफा पूर्ण झालेल्या आहेत आणि परतण्याचं पूर्ण काम झालेलं आहे, थोड्या शिजत आलेल्या आहेत त्या. आणि आता ह्या आणखीन शिजण्यासाठी म्हणून आपण याच्यामध्ये एकीकडे मी गॅसवर पाणी उकळत टाकलेलं आहे, तर ते आपण त्याच्यामध्ये घालूयात, म्हणजे डाळिंब्या त्या पूर्णपणे आपण शिजवून घेऊयात. आता हे पाणी ओतूया आपण. पुरेसं पाणी म्हणजे शिजण्यासाठी लागेल तेवढं ओतायचंच, पण शिवाय थोडासा त्याला रसही राहायला लागतो, नाहीतर मग त्या रसालाच खरी चव असते. तर रसाशिवाय मजा नाही, म्हणून थोडं पाणी आपण आधीच जास्ती टाकतोय, नंतर परत परत घालण्यापेक्षा. आणि हे सगळं घालून झाल्यानंतर आपण आता एक एक त्याच्यामध्ये पदार्थ घालूयात. तर आता आपण त्याच्यामध्ये घालतोय कांदा लसूण मसाला. आता कांदा लसूण मसाला हा जनरली सगळ्यांना आवडतो आणि म्हणून आपण तो याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालतोय. हे 2 ते 4 चमचे आपण घालणार आहोत आवडीप्रमाणे, जसं ज्याला आवडेल तसं. तर ते घातल्यानंतर परत एकदा आपण झाकण ठेवूयात आणि चांगलं शिजवूया. आपण आता झाकण उघडून बघूयात. वा, मस्त उकळी आलेली आहे पाण्याला. आता त्याच्यामध्ये आपण नारळ घालणार आहोत, पण तो नारळ मी नुसता नाही घालणार आहे, तर तो मी मिक्सरवर वाटून घेतलेला आहे. वाटताना थोडंसं पाणी घातलेलं होतं त्याच्यामध्ये आणि असा तो नारळ आपण त्याच्यामध्ये घालतोय. नारळ घालून झाल्यानंतर परत एकदा मी थोडासा कांदा लसूण मसाला आणि थोडंसं लाल तिखट असं दोन्ही घालणार आहे त्याच्यामध्ये, म्हणजे त्या ह्याला आणखीन छान चव येईल. आणि त्याचबरोबर पाठोपाठ आपण मीठ घालणार आहोत. तर मीठ आपण आत्तापर्यंत घातलेलं नव्हतं, तर ते मीठ आपण घालणार आहोत. आणि मीठ घालून झाल्यानंतर त्याला उकळी यायला ठेवूयात आपण. ही उसळ आपण उकळत ठेवलेली आहे. ती उकळत असताना ह्या उसळीचा रंग कसा बदलत जातो, म्हणजे मसाला त्याच्यामध्ये जसजसा मुरत जाईल तसतसा तो कसा मुरत जातो मसाला आणि रंग कसा चेंज होतो, हे तुम्ही मुद्दाम मार्क करा, तुम्हाला खूप मजा वाटेल. आणि ह्याचा रंगसुद्धा आता बघा थोडा थोडा बदलतोय. आता मी थोडीशी डाळिंबी चमच्यावर घेऊन चेक करते, की ती शिजले की नाही, तर ती शिजलेली आहे. आणि आता फक्त मी बाकी आता त्याच्यात काही घालणार नाही, थोडीशी कोथिंबीर फक्त घालणार आहे. आणि नंतर म्हणजे आधी आपण घातलेलीच आहे, पण शेवटी परत थोडी कोथिंबीर घालून एक मंद गॅसवर 2 मिनटं ठेवणार आहे आणि मग शेवटी तुम्हाला ती दाखवते मी. अशा प्रकारे आपली चमचमीत मसालेदार डाळिंब्यांची उसळ तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूच एका मस्त रेसिपीसह. Thank you.